आता मोबाईलद्वारे सुद्धा मतदान करता येईल अशा प्रकारचं तंत्रज्ञान भारतामध्ये विकसित झालेलं आहे आणि अशा प्रकारचा निर्णय भारतातील एका राज्याने घेतलेला आहे. तो निर्णय काय आहे आणि ती प्रक्रिया कशी आहे याच्याबद्दल आपल्या परीक्षेला विचारतील, ती माहिती पाहूया. तर बघा, देशामध्ये मोबाईलद्वारे मतदान सुविधा देण्याचा निर्णय देणारं किंवा तशा प्रकारचा निर्णय घेणारं पहिलं राज्य हे बिहार राज्य ठरलेलं आहे. बिहार राज्याचा जो राज्य निवडणूक आयोग आहे त्या राज्य निवडणूक आयोगाने अशा प्रकारचा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयामध्ये सुरुवातीला बिहार राज्यातील एकूण सहा नगर परिषदा, त्या पाटणा, रोहतक आणि चंपारण या तीन जिल्ह्यातल्या आहेत. त्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये अशा प्रकारे मोबाईलद्वारे मतदान करण्याची सुविधा ही उपलब्ध करून दिलेली आहे. आता याच्यासाठी काय केलेलं आहे, तर एक ऍप विकसित केलेलं आहे. त्या ऍपचं नाव आहे E S E C B H R, E sec B H R असं सुद्धा म्हणूया. आणि हे जे ऍप आहे मोबाईलद्वारे मतदान करण्याचं, हे ऍप विकसित केलेलं आहे पुणे या ठिकाणी. या संस्थेचं मुख्यालय आहे सिडॅक नावाची संस्था, या सिडॅक संस्थेने हे ऍप विकसित केलेलं आहे. मग ही सुविधा प्रत्येकाला मिळणार आहे का, तर नाही. ही सुविधा कोणाकोणाला मिळणार आहे? ज्येष्ठ नागरिक, जसं की ऐंशी वर्षापेक्षा जास्त वय आहे असे नागरिक, गर्भवती माता आणि अपंग जे की मतदान केंद्रावर मतदानासाठी.